अरे कोणाला घेऊन आलायस क्षितिज, बोल तरी, ग्रँडपा जान्हवी आणि कार्तिककडे पाहत म्हणाले. हो हो सांग, इतका का सस्पेन्स क्रिएट केलायस? हम्म, I am sure तू श्रावणीला घेऊन आला असशील, ग्रॅनी म्हणाली. ओ हो Granny, I already told you Shravani is not my type आणि ते लग्न मी मोडलंय. Dad please try to understand. आणि तिच्यासमोर श्रावणीचं नाव वगैरे घेऊ नका तुम्ही. जान्हवी, अगं खरंच याने एंगेजमेंट मोडली आहे. मला वाटलं गंमत करत होता तो. तशी चांगली होती ती मुलगी, हो की नाही हो? मला तर पसंत होती. इवन मला अजूनही कॉल करत असते ती, ग्रॅनी म्हणाली. ओ हो Granny, please leave her, Kshitij उत्तरला. आपण ऐकत आहात अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात भाग त्रेसष्ट. अवनी क्षितिजच्या केबिनमध्ये बसलेली त्याची वाट पाहत. आता जवळपास दहा मिनिटं झालेली. वेळ जात नव्हता आणि तेवढाच वेळही तिला अगदी तासाभरासारखा वाटत होता. कधी ती त्या केबिनमधल्या फाईल्स आणि तिथं असणाऱ्या वस्तूंवरून बस नजर फिरवत तर कधी उठून इकडे तिकडे फिरत वेळ घालवत होती. एवढ्यात मागून दार उघडल्याचा तिला आवाज आला. ती क्षितिज आला असेल असं समजून पाठीमागे वळली तर तिथं डोअरमध्ये एक मॉडर्न मुलगी उभी होती, जी तिला पाहताच पटकन आत आली. Hey, where is Kshitij? I want to meet him. And who are you? तो दिसत नाहीये, मग तू काय करत आहेस इथे त्याच्या केबिनमध्ये? ते मीटिंगमध्ये आहेत, पण आपण कोण? मी मी कोण आहे? तू कोण आहेस ते सांग आधी. तुला माहीत नाही? तू नवीन दिसतेस वाटते इथं. He is my boyfriend. Anyway, तुझ्याशी का बोलत बसले मी? म्हणत ती बाहेर निघू पाहणार एवढ्यात सेक्युरिटीचे लोक आत आले. Oh madam, you should leave right now. Kshitij सरांची स्ट्रिक्ट ऑर्डर आहे की तुम्हाला इथं अलाउड नाही. कळत नाही एकदा सांगितलेलं? सेक्युरिटीमध्ये असलेली एक लेडी तिच्या हाताला पकडून तिला बाहेर ओढू लागली. ए, तुला माहिती तू कोणाशी बोलतेस? समीक्षा नाव आहे माझं, गर्लफ्रेंड आहे मी त्याची आणि आम्ही लवकरच लग्न करणार आहोत. ती असं काहीतरी बडबड करत होती, पण तिला न जुमानता त्या लेडीज सेक्युरिटीने तिला अगदी जबरदस्तीनं बाहेर नेलं.
अवनी मात्र हे सगळं पाहून शॉक झालेली. ही कोण आहे आणि अशी का बोलत होती की त्यांची गर्लफ्रेंड वगैरे आहे आणि त्यांच्याशी लग्नही करणार आहे? अरे बापरे, हे काय आहे आता नवीन? तिला क्षणभर मनात भीतीच चमकून गेली आणि आता तिचं तिथं लक्षच लागेना झालेलं. तिच्या मनात आता नको नको ते विचार येऊ लागलेले. तिला यायला अलाउड केलं नाही इथं म्हणजे क्षितिज तिला ओळखत असणार नक्कीच. पण असं काय झालं असेल का खरंच त्या दोघात तसं काही? फार तर एक पाच मिनिटं गेली असतील आणि एवढ्यात त्याच्या फोनवरूनच कोणाला तरी सूचना करत क्षितिज केबिनमध्ये शिरला. तशी अवनी जागेवरच उठून उभी राहिली. आता तिच्या चेहऱ्यावर काळजीची लकीर पसरलेली. तो मात्र फोनवर शेवटची सूचना देता देता तिच्याकडे पाहत होता आणि आता त्याच्या डोळ्यातही थोडी काळजी उतरलेली तिला दिसली. फोन कॉल होताच मोबाईल खिशात ठेवून तो अवनी समोर उभा राहिला. अ हे अवनी, अ कोण होती ती? ती का असं म्हणत होती की तुम्ही दोघं? अवनी, ती खोटं बोलते, उगाच मागे लागली आहे ग ती माझ्या. तिच्यासोबत जे काय होतं ते पास्टमध्ये होतं and it was a big mistake of mine. तिच्याशी ब्रेकअप करून आता सहा महिने झालेत, बट तिच्या बहुतेक पचनीच नाही पडत आहे हे. लीव्ह हर, आपण निघूया का? हे सगळं खरंय? तिनं संभ्रमित नजरेनं त्याला विचारलं. ऑफकोर्स यार अवनी, माझ्याकडे बघ, माझे डोळे खोटे बोलतायत का? I swear ती अशी वागते. कधीही मॅडसारखी उठून मला समजवायला ऑफिसमध्ये येते आणि म्हणूनच मी तिला इथं ऑफिसमध्ये अलाउड नाही केलंय. It's a fact. हवं तर आर्यशला विचार, त्यालाही माहिती आहे हे सगळं. बरं ठीक आहे, ती म्हणाली खरी, पण तिच्या नजरेत कसलीशी सल होती. ती का होती ते काही क्षितिजला कळलंच नाही. ए अवनी, I love you ना यार, आणि हेच खरं आहे, कळलं ना तुला? तत्क्षणी त्याने मात्र तिला काहीही विचार न करता घट्ट मिठीत घेतलं. त्या क्षणाला अंगावर आलेला शहारा रिचवत तिनं पटकन त्याला बाजूला सारलं. काय करताय अहो, आपण ऑफिसमध्ये आहोत. तिच्या चेहऱ्यावर आता ब्लश होतं. मग तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? हो आहे. आता निघूया का? पुन्हा लेट होईल. अहो मंजू घरी एकटीच आहे. हो अगं तू तिला का घेऊन नाही आलीस? डायरेक्ट जेवण करूनच मग घरी सोडलं असतं तुम्हा दोघींना. मी तिला चल बोलले होते, अभ्यास करायचा आहे, नाही येत म्हणाली मला ती. अवनी किंचित तोंड बारीक करत ओठांचा चंबू करत म्हणाली. तसा क्षितिज हसला.
बरं चल निघूया, म्हणत त्याने अंगावरले कपडे ठीक करत तिचा हात पकडला आणि तिच्यासोबत बाहेर जायला निघाला. ऑफिसमधून दोघंही बाहेर पडले आणि कारजवळ आले. तिला त्याने कारचं डोअर ओपन करून दिला आणि ती बसल्यानंतर मगच जाऊन तो त्याच्या सीटवर जाऊन बसला आणि कार स्टार्ट करत तिला म्हणाला, हे अवनी, आज तू खूप गोड दिसतेस. एक सांगू, if you don't mind? अ सांगा ना. तू ना अशीच राहत जा. तुला हा ड्रेस खूप छान दिसतोय यार, it's just amazing. ओ, म्हणजे मी साडीमध्ये बोरिंग दिसते तर? आत्ता मला कळलं. ती खाली पाहत थोडं तोंड वाकडं करत मुद्दामच म्हणाली, hey, it's not like that, don't get me wrong यार. अगं तू साडीमध्येही छान दिसतेस, पण असं वेगळंही ट्राय करत जा अधूनमधून. खरंच छान वाटतोय हा चेंज तुझ्यावर. बरं ट्राय करेन, म्हणत ती खुदकन हसली आणि काचेतून बाहेर पाहू लागली. तिला मंजिरीने तयार केल्यानंतर ती जे बोललेली तेही जसंच्या तसं आठवत होतं तिला आता. पण तिच्या गालातली स्माईल आणखीन ब्राईट होत होती. तसंही इतका हँडसम क्षितिज त्यालाही आपण शोभून दिसायला हवं हे तिलाही कळत होतं. त्यात मघाशी आलेली ती मॉडर्न मुलगी तिच्यापेक्षा कैकपटींनी मॉडर्न होती. मॉडर्न नाही निदान त्याला साजेसं दिसावं यासाठी तिलाही आता पुढाकार घ्यावा वाटत होता आणि त्याला हा बदल आवडलाय याने ती सुद्धा खुश फील करत होती. त्यांच्या पॉश बंगलोच्या गेटमधून कार आतमध्ये शिरली. बंगलोभोवती खूप सुंदर असं गार्डन होतं आणि क्षितिजने एका ठिकाणी कार पार्क करताच दोघंही कारमधून बाहेर उतरले. रात्रीची वेळ असल्याने लाईटच्या प्रकाशात उजळलेला तो बंगलो खूप सुंदर वाटत होता. गार्डनमध्ये असणारे अतिशय लक्षवेधक बल्ब आणि त्यामुळे एक बाजूला असणारा आणि वेधकरित्या दृष्टीस पडणारा स्विमिंग पूल सगळंच कसं स्वप्नवत वाटत होतं. तो बंगला अवनी क्षणभर पाहण्यात हरवलेली. खिशात हात घालून तो मात्र तिच्या चेहऱ्यावर उमटणारे भाव वाचण्याचा प्रयत्न करत होता. मध्येच तिला म्हणाला, ए अवनी, हे आमचं घर आहे, कसं वाटलं? खूपच छान आहे हे तर, माझ्याकडे तर शब्दच नाहीत. ऐक ना, मी घरात कोणाला सांगितलं नाहीये तुला घेऊन येतोय म्हणून. काय? अहो आहो पण का? अरे it's just I want to surprise them, you don't worry. मी आत जाऊन सगळ्यांना हॉलमध्ये बोलावतो आणि मग आत नेतो, ओके? सगळ्यांना म्हणजे घरात आहेत असे किती जण तुमच्या? अगं फार नाहीत काही, जस्ट माझे मॉम डॅड आणि ग्रॅनी ग्रँडपा. ओ अच्छा. हो, आणि तसंही तू मॉमला भेटलीच आहेस, सो टेक it easy, तो डोळे मिचकावत म्हणाला. ठीक आहे. ती मात्र तशीच टेन्शनमध्ये मान हलवत म्हणाली, मी आलोच, just stay over here, got it?
म्हणत दरवाजाच्या थोडं साईडला तिला उभं राहायला सांगून जाता जाता तो तिच्या गालावर थोपटून गेला. ती मात्र मोठा श्वास घेऊन तिथंच थांबली. सगळ्यांची रिॲक्शन तिला पाहून काय असेल याची चिंता थोडी बहुत तिला सतावतच होती. क्षितिज मात्र आत आला ते सगळ्यांना हाका मारतच, Mom, mom, where are you? Granny, grandpa खाली येताय का? हे यशवंत, बाहेर येतोस का जरा? अ हो सर, बोला ना. यशवंत एका हाकेसरशी बाहेर येत म्हणाला. मॉम कुठे आहे यशवंत? सर अहो वर असतील त्या. ऐक ना प्लीज, एक काम कर माझ्यासाठी, वर जाऊन अर्जंट सगळ्यांना हॉलमध्ये बोलावशील, त्यांना लगेच आत्ताच्या आत्ता खाली यायला सांगायचं. अ ठीक आहे, आलोच म्हणत यशवंत वर जायला निघाला. क्षितिज क्षणभर इकडून तिकडे फिरत राहिलेला. एवढ्यात वरून ग्रॅनी ग्रँडपा हळूहळू येताना दिसले. क्षितिज, काय रे असं घाईत खाली बोलावलंस, काय भानगड काय? ग्रँडपा विचारत होते. हो ना, आधीच वर खाली करायचं जीवावर येतंय, सांग तरी काय झालं, काही नवीन अचिव्हमेंट मिळाली की काय? हो सांगतो, आधी खाली येऊन तर बसा. मॉम डॅड लवकर येत आहे का खाली? त्यांना पुन्हा वर पाहतच आवाज दिला होता तोच जान्हवी भरभर पायऱ्या उतरत खाली येऊ लागली. अरे हो हो येतोय, काय झालं एवढी घाई का लावली आहेस क्षितिज? अ मॉम तू बस तर, आणि डॅड कुठं आहेत? अरे येत आहेत ते, ते बघ आलेच, जान्हवी म्हणाली आणि वरून कार्तिक येतानाही त्याला दिसला. काय रे क्षितिज, असं अचानक काय झालं, अगदी अर्जंटली बोलावलेस? अ हो सांगतोय, अम मी आज कोणाला तरी घेऊन आलोय घरी. हे सांगतानाही क्षितिजचा चेहरा चमकला. जान्हवीला माहिती होतं तो अवनीला घेऊन पुण्यात आला आहे आणि तिनं तिला एकदा भेटव असंही सांगितलं होतं. सो कदाचित तो तिला घेऊन आला असावा अशी शंका तिच्या मनात येऊन गेली. पण ती जस्ट क्षितिजच्या बोलण्याची वाट पाहत होती. पण तरीही त्याच्या चेहऱ्यावर आलेली ती चमक आणि ते उत्साहात्मक भाव अर्थात तिला बरेच काही सांगून गेले. अरे कोणाला घेऊन आलायस क्षितिज, बोल तरी, ग्रँडपा जान्हवी आणि कार्तिककडे पाहत म्हणाले. हो हो सांग तरी, इतका का सस्पेन्स क्रिएट केला आहेस? I am sure तू श्रावणीला घेऊन आला असशील, ग्रॅनी म्हणाली. ओ हो granny, I already told you Shravani is not my type आणि ते लग्न मी मोडलंय. Dad please try to understand, आणि तिच्यासमोर श्रावणीचं नाव वगैरे घेऊ नका हा तुम्ही.
जान्हवी, अगं खरंच याने एंगेजमेंट मोडली आहे. मला वाटलं गंमत करत होता तो, तशी चांगली होती ती मुलगी, हो की नाही हो? मला तर पसंत होती, इव्हन मला अजूनही कॉल करत असते ती, ग्रॅनी म्हणाली. ओ हो granny, please leave her, Kshitij उत्तरला. आणि क्षितिज, सगळ्यांना असं रिजेक्ट करत असतोस, हे जे आता कोणाला घेऊन आलायस ती तरी कायम असेल ना, का तीही नको वाटेल काही दिवसांनी? ग्रँडपांनी त्यांना सतावत असलेला प्रश्न अखेर केला. हो ना, काय ते एकदाच विचार करून निर्णय घे बाबा, ग्रॅनी ग्रँडपाच्या सुरात सूर मिसळून म्हणाली. ओ हो ग्रॅनी, ग्रँडपा, आता मी हिच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही, समजलं? आता मी तिला आत घेऊन येऊ का? हो आण ना, कुठे आहे ती? ती बाहेर आहे, मी आलोच घेऊन. पण प्लीज तिच्यासमोर पाठीमागचे विषय काढू नका प्लीज, आलोच मी, म्हणत तो बाहेर गेला. जान्हवी, काय ग हे, थोडं समजाव त्याला, अशाने कसं लग्न होणार त्याचं, ग्रॅनी जान्हवीला म्हणत होती. अ अहो हिच्याबाबत तो खरंच सिरियस आहे आणि नाही पटत आहे त्याला त्या श्रावणीचं, काय करू शकतो तो? अर्थात काहीतरी विचार करूनच म्हणत असेल ना, जान्हवी कसं बसं सावरून घेत म्हणाली. अ तू म्हणतेस तसं असेल तर ठीकच आहे, पण आता ही मुलगी कशी आहे काय माहीत, चांगली तर आहे ना? ग्रॅनी विचारत होती. इतक्यात क्षितिज अवनीचा हात पकडून तिला आत घेऊन येताना दिसला. तसे सगळे एकदम शांत झाले. आजचा पार्ट इथंच संपलेला आहे. बघूया उद्याच्या भागात नेमकं अवनीला कोण कोण पसंत करतं आणि आणि कोणाला प्रॉब्लेम होतोय. कथा आवडते ना? ऐकत रहा अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much. आता ही मुलगी कशी आहे काय माहीत, चांगली तर आहे ना? ग्रॅनी विचारत होती. इतक्यात kshitij avaniचा हात पकडून तिला आत घेऊन येताना दिसला. तसे सगळे एकदम शांत झाले. आजचा पार्ट इथंच संपलेला आहे. बघूया उद्याच्या भागात नेमकं अवनीला कोण कोण पसंत करतं आणि आणि कोणाला प्रॉब्लेम होतोय. कथा आवडते ना? ऐकत रहा अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.